कशा आहात? आज माझा कान खूप तर निवेदन दिलं की नाही दिलं? मुंबईला कोण कोण चाललं सांगा पटपट. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. मला फेसबुकला फॉलो करा बरं, कारण याच्यावर मला ज्या पोस्ट असतात ना याच्या जी आरच्या त्या टाकता येत नाही, म्हणून मला फेसबुकवर तुम्ही फॉलो करा. माझं पेज आहे प्रतिमा कांबळे मकेश्वर, तर त्यावरती जाऊन मला फॉलोइंग करा. म्हणजे जे मी जी आर वगैरे येतात ना तर ते त्याच्यावर टाकणार, कारण याच्यावर दुसट दुसट येतात जी आरची प्रत जी असते ते, तर मला टाकण्यास थोडा प्रॉब्लेम जाते. आता राज्याचे वाढीवचे आले ना पैसे तुमचे, तर त्याचा जो जी आर आहे तर तो आहे माझ्याकडे आणि तो टाकणार होती मी, पण त्याचे ज्या हे निघतात ना झेरॉक्स स्क्रीनशॉट निघते, तर ते थोडे खराब निघते, त्याच्यामुळं मला थोडा प्रॉब्लेम जाते. तर मला माझ्या फेसबुक I D आहे, मी सांगते की प्रतिमा कांबळे मकेश्वर ही माझी फेसबुक I D आहे, तिथे जाऊन मला फॉलो करा, जेणेकरून मी तिथे एक ग्रुप बनवलेला आहे आशाचा. तुम्ही जेव्हा मला फॉलो कराल आणि मला मेसेज करा की तुम्ही आशाताई आहात, तर मी त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन करून घेणार आणि त्या ग्रुपमध्ये सर्व आशांची माहिती मी टाकत राहणार. <clears throat> तरी मला तुम्ही सर्वांनी त्यावरती फॉलो करा, कारण यूट्यूबला पोस्ट जी असते तर ते टाकता येत नाही, म्हणजे जे काही पत्र वगैरे असते ना तर ते व्यवस्थित टाकता येत नाही आणि तुम्हाला पण ते वाचायला प्रॉब्लेम जाते, त्याच्यामुळे म्हणत आहे मी. तर कशा आहात? मला हाय हॅलो करा, जय भीम करा. मला इथं मुंगी जावली ह्या दिसते, खूप चावली म्हणजे आत्ता. तर तसं मी लड्डू खाल्ला गोड, पण म्हणून चावली असेल बहुतेक, खूपच मुंग्या माझ्याकडे. तर आज मी गेली होती, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, आज युनियनची मीटिंग घ्यायला गेली होती, कारण आता अधिवेशन आहे ना युनियनचं, तर राज्य अधिवेशन आहे, तर त्याच्यामुळं सर्व मीटिंग घ्याव्या लागतात, म्हणून मी त्या मीटिंग आता चालू केल्या. प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक तालुक्यात माझं जाणं चालू आहे. तुमच्या तालुक्यात कधी यायला लागते तेवढं सांगा, जेव्हा तुमच्या तालुक्यात पण येऊन मीटिंग घेतो नाही का. तर कोण कोण बघत आहे मला सांगा बरं. पैठणी विद्या पैठणी ताई, हां जय भीम ताई, कशा आहात? जेवल्या का? जेवल्या का तुम्ही? मला नाही का हे मोबाईलच्या याच्यामुळं माझं डोळे ना दिसत नाही माझ्या डोळ्याने.
त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम जाते. आणि आज आज मी मीटिंग घेतली ना, त्या मीटिंगमध्ये बापरे एवढे. रेणुका बेले हाय, कशा आहात? रेणुका बेलेताई कुठून आहात आणि कशा आहात? चांगल्याच असणार. आणि मी काय म्हटलं, ज्या मला आशांनी प्रश्न केले होते, ज्या नवीन लागलेल्या आशा आहेत त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे की त्यांचं आठ दिवसाचं इंडक्शनचं ट्रेनिंग चालू झालेलं आहे. मी सांगितलं तुम्हाला की जेव्हा केंद्राकडून पैसे येणार निधी, तर तेव्हा त्यांचं ट्रेनिंग चालू होणार. तर त्यांचे ट्रेनिंग चालू झालेले आहे. नाही, माझं जेवण नाही झालेलं आहे आणि मी जेवत पण नाही, कारण माहिती आहे का, आज मी नांदगाव खंडेश्वरला मिटिंगला गेली होती. तर मिटिंगला गेली त्यानं म्हणजे तिथं थोडं ते हॉटेलचा नाश्ता करण्यात आला, थोडंसं, जास्त नाही, एकच समोसा खाल्ला मी. पण ते ऑइली खाल्ल्यामुळं कसं त्याचं काय म्हणते त्याला, त्याची ऊर्जा लई होते ना, मग त्रास होते पोटाला. त्याच्यामुळं मी आज संध्याकाळी जेवत नाही. तसं मी ऑइली खात नाही, पण त्याच्यामुळं मी जेवत नाही आज, तुम्हाला सांगत आहे. स्वयंपाकाचं टेन्शन नका घेऊ. आणि मुलगा जेवला, माझं मुलाचं टेन्शन आणि त्याच्या बापाचं टेन्शन, तर ते जेवले आणि माझं काही टेन्शन आहेच नाही जेवायचं. असं आहे. तर आज मला माहिती आहे का, म्हणजे तुमच्या सर्वांचे एवढे प्रश्न आणि एवढ्या समस्या आणि तुम्हाला काय म्हणते त्रास देतात. काही लोकांनी सांगितलं की एन एम त्रास देतात. तुम तुम्ही का त्रास सहन करता? तुम्ही एक स्वयंसेविका आहे, बरोबर आहे? ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, आशाचा लॉंग फॉर्म सांगत आहे मी, बरोबर आहे? सम शासनाने मान्यता प्राप्त दिलेली आरोग्य सेविका म्हणजेच तुम्ही आशा. मग तुम्ही कशावर आहे? तुम्हाला शासनाने मान्यता दिली आहे आणि त्यांनी उल्लेख केला आहे ते स्वयंसेविका म्हणून. मग स्वयंसेविका आहे तर तुम्हाला जे कामावर तुम्हाला पैसे मिळतात तर तुम्हाला तेच काम करायचे आहे. तुम्हाला कोणाच्या दबावाखाली राहून काम करायचं आहे का? तुम्हाला दबावाखाली जर राहून काम करायचं असेल तर तुमचं तर काही होणार नाही, कारण तुमच्यासाठी कोण लढणार मग? तुम्ही स्वतः तुमच्यासाठी लढू शकत नाही तर मग कोण काय करणार सांगा? त्याला तर आपल्याजवळ उत्तर नाही आहे. कारण कसं आहे ना, जेव्हा आपल्यावर अन्याय अत्याचार होतो ना, तेव्हा आपण स्वतः समोर गेलं पाहिजे आणि त्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या आपणच सॉल्व केल्या पाहिजे. आता काहींचं म्हणणं होतं की आम्हाला ते लेकरं पकडायला लावते आणि काहींचं म्हणणं होतं की काय होतं की साईन देत नाही तुम्ही, हे हे काम केलं किंवा आमचे रजिस्टर जर लिहून नाही दिले, आशांनी जर एन एमचे रजिस्टर लिहून दिले नाहीत तर त्यांचं जे साईन असते, म्हणजे एन एमचे जे साईन असतात त्यांच्यावर, तर ते आम्ही साईन तुमच्या याच्यावर करणार नाही. ही जोरजबरी झाली ना, हे असं बरोबर नाही आहे. हा युनियनने नोट केला आहे तुमचा मुद्दा. आणि एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये होता की मान सन्मानाची वागणूक. आता मान सन्मानाची वागणूक कोण देईन आपल्याला? आपण स्वतःच आपला मान आपण स्वतः ठेवला पाहिजे. कसा सांगतो आता तुम्हाला जर कोणी म्हटलं की बाईची फरशी पुस, तुम्ही पुसान काय? कशाला पुसणार? तुम्ही एक तुमच्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहात, समाजमान्य कार्यकर्ते, बरोबर, आणि शासनमान्यसुद्धा आहे तुम्ही. मग तुम्ही का बरं कोणाचे असे काम करता की यानं म्हटलं लिहून दे तर लिहून द्यायचं, यानं म्हटलं म्हणजे झाडू पोछा करतं करायचं, यानं म्हटलं लेकरं पकडतं लेकरं पकड. नाही, तुमचे हे कामं नाही आहे. तुमचं काय आहे ASHA म्हणून तुमचं गावातल्या लोकांना काउन्सिलिंग करणं, म्हणजे जे काही गरोदर महिला आहे, जे काही बालकं आहे त्याचं लसीकरण झालं की नाही हे बघणं, आणि माता मृत्यू, जन्मदर हा घटवणं, बरोबर आहे. तर हे कामं सोडून हे फालतूचे कामं म्हणजे दबाव आणल्यासारखं असे जर कामं करत असतील तर हे नाही करायचे. तसं युनियननी मुद्दा घेतलेला आहे त्या मोर्चामध्ये. आता मुंबईच्या मोर्चामध्ये हा मुद्दा आहे, पण तिकडून जरी पत्र आलं तर हे लोक हे नाही म्हणजे त्याला ॲक्सेप्ट करत नाही ना. पण याच्यावर एकच इलाज आहे, स्वतः स्वतःचं व्यक्तिमत्व निर्माण करणं आणि स्वतःच नकार देणं डायरेक्टली का मी हे हे काम करणार नाही. तुम्हाला त्रास होत आहे ना, तुमचं काम नाही आहे ना, ते तुमच्या जॉब चार्टमध्ये आहे का? ते तुमच्या जॉब चार्टमध्ये जर नसणार तर ते बिलकुल करायचं नाही. जे तुमच्या जॉब चार्टवर आहे तेच काम करायचं, बरोबर आहे. देव गोस्वामी बोला काकाजी, काय म्हणता? बोला, काय म्हणता तुम्ही? बरोबर बोलली का मी का चुकीचं बोलली सांगा सर्वांनी. आणि ज्या नवीन आलेल्या असतील त्यांनी त्यांनी पण रिप्लाय द्या, बरोबर बोलली की चूक बोलली तर. आणि माझ्या घरी खूप मुंग्या आहे, तर डोळ्याला डोळ्यात जातात, तोंडाला बसतात, सगळं अंग खाऊन घेते का काय माहीत माझ्या दिवाळीच्या अगोदर असं आहे म्हणते. हे चष्मा याच्यासाठी लावतो, मला चष्मा विस्मा काही लागला नाही आहे. हा फक्त जवळचा चष्मा आहे, कॅम्प्युटरवरचं जे रिपोर्टिंग असते ना ते करायसाठी आहे फक्त हा. तर जास्त तुम्ही करत नाही म्हणा रिपोर्टिंग शीट वगैरे, आम्ही दोघी तिघी असतो ना एका पी एस सीच्या आहे तर जास्तही नसतं, तरी पण बघायसाठी थोडा त्रास होतो म्हणून हा चष्मा मी लावत असतो. आणि खास करून मोबाईलच्या समोर जेव्हा राहतो ना त्याच्यासाठी हा मी चष्मा वापरतो, नाही तर मी काही भोकणी नाही आहे असा लावतो हा चष्मा.
डोळे खराब झाले नाही पाहिजे याच्यासाठी. आणि फॅशनचासुद्धा नाही आहे तो चष्मा. समजलं का देव गोसावी तुला काका? उद्या कोण कोण जाणार आहे मग मुंबईला? कोण कोण जाणार आहे? सोनवणे ताई आल्या नाही का? बाकीच्या कुठे गेल्या? आणि एक कोणतरी सारखं मॅसेज करते, पण त्याचं होल्डवर पकडून ठेवण्यात आला आहे मॅसेज. माहीत नाही काय झालं आहे तर. मला वाटते चुकीचा मेसेज वगैरे करत असतील म्हणून तसं झाला आहे तो. याच्यामध्ये तुमचे जेवढे काही प्रश्न होते, जेवढ्या काही तुमच्या समस्या होत्या, त्या सर्व काही मांडलेल्या आहे उद्याच्या मोर्चासाठी. तरी पण कोण कोण जाणार आहे तर जा. माझं तर काही खरं नाही आहे. माझं आजच मिटिंग झाली, आणखी चौदा तारखेला पण माझं अधिवेशन आहे जिल्ह्याचं. आणि रोज रोज जर फिरेन तर मुलाचे वाखे होतात, जेवाचे, घरच्यांचे वाखे होतात. आणि घरी दुसरं तिसरं कोण नसल्यामुळे जेवण करून खाऊ घालणं मला, तर त्याच्यामुळं आपण जर नुसतं फिरतच राहिलो तर हे बरोबर नाही आहे. म्हणून तर तुम्ही जा. निवेदन दिलं आहे आम्ही, काल दिलं मी निवेदन. तुम्ही दिलं का? तुम्ही बोलतही नाही, त्याच्यामुळं मला बोलण्यासाठी म्हणजे विशेष नाही राहत मग काही काय बोला. तर राज्याचं दोन महिन्याचं आलेलं आहे पैसे, ते टाकणार आहे. आणि जे समजा हाय विलास पळघान, मला माहिती आहे ASHAचा नंबर आहे तो. Voice not Shubham Wankhede. आवाज येत नाही का माझा? आवाज तुम्ही केलेला आहे, भरपूर आवाज आहे याला, पण तुम्हाला का नाही येत आवाज माहीत नाही. तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असू शकतो. तर हाय करा सर्वांनी आणि माझ्या आय डीला, फेसबुकच्या आय डीला जाऊन फॉलो करा, जेणेकरून तुमचे जे जी आर आहे ते मी त्या ग्रुपवरती तुम्हाला ॲड करून टाकणार. ग्रुपचं इन्व्हिटेशन फॉलो केल्यावर तुम्हाला माझ्या ग्रुपचं इन्व्हिटेशन येईल मला हाय केल्यावर. तर तेव्हा मी समजेन की माझ्या माझी ASHA आहे हे, आणि तेव्हाच तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, कारण मी ASHAंची माहिती त्याच्यावरती टाकतो. तर चला मग जेव्हा तुम्ही ज्या ज्या जेवायच्या असेल त्या, आणि मी पण विद्या पैठणी ताई आता आले का ताई? हाय, कशा आहात? आज मीटिंग होती बा युनियनची. कन्फ्यूज बॅलेट हाय, काय नाव आहे बाप्पा बाप्पा. बाकी अजून काय म्हणता? जाणार आहे की नाही जाणार आहे मोर्चाला? चला मग. तुम्हाला माझी आठवण येते ना, लाईव्ह येत नाही तर मग म्हणून लाईव्ह करावं लागते, नाही का? हे असे कामं असतात ना युनियनचं लिडरशिप घेतल्यावर, माहीत नाही का? किती फिरायला लागते, भयंकर फिरायला लागते. काय साधं असते का युनियनचं काम करणं म्हणजे? खूप कठीण असते. कठीण म्हणजे इकडे फिरा, तिकडे फिरा आणि या तालुक्याला जा, या जिल्ह्याला जा, राज्यावर जा, हे मिटिंग करा, ते मिटिंग करा, खूप गोंधळच गोंधळ असतो. त्याच्यामुळं तुम्ही जर नसाल ना युनियनमध्ये, तुम्ही काम करत नसाल तर नका करू. सदस्य राहणं मस्त सोपी सोयी म्हणजे एकदम सोयीस्कर, कारण ना तुम्हाला काही करायला लागत ना कुठं जावं लागत, फक्त युनियन फी दिली झालं, मस्त झोपून राहतं घरी. आणि आमचं तसं नाही आहे. ताई, पेमेंट दोन महिन्याचं राज्याचं आलेलं आहे आणि केंद्राचं आता उद्याचा मोर्चा झाल्यावर माहीत पडेल. तर मी तुमच्यासाठी लाईव्ह घेणारच, मी सांगते. आणि मी मी जाणून येत नाही कारण माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे आणि माझं रिझर्वेशन नाही झालेलं आहे मेन म्हणजे. पण बाकीच्या सर्वांनी जा, कारण आपला महत्त्वाचा मुद्दा आहे, महत्त्वाचे मुद्दे आहे सर्वच, तर त्याच्यामुळे सर्वांनी जा कृपया करून. माझी सर्वांना अशी विनंती राहील, सर्व आशाताईंनी मोर्चाला उद्या जावं आणि पैसे काही लागणारच नाही आहे, कारण सर्वांना बॅच बिल्ले वगैरे मिळतील आपापल्या युनियनच्या माध्यमातून. तरी सर्वांनी जा. चला मग बाय. सर्वजणी जेवण करा आणि झोपा आणि उद्या सकाळी उठा आणि उद्या नागपूरला हे सॉरी मुंबईला निघा. ऑल the best सर्वांना मोर्चासाठी.